तुम्हाला दुसरा जमते, आम्हाला जमत नाही दुसरा.
तर तसं काय करू?
हा ना.
पैसा वाटते.
पिसावून पुरवड.
सगळं देऊन टाकलं तुम्हाला ह्या बाईनं, सगळं घरातलं धान्य आमचं.
गेली घरातलं दाड्या.
हम्म. सगळं आता काय खाणार आहे ते काय माहिती, भांडी काय असलं टपवन याला काय करते काय माहित.
काय केसत मुळे अडीचशे रुपये.
किती मोठं गहू दिलंय तिनं, किती तांदूळ आणि ते पुड्यान बा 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 बा.
प्रकाश मामाच्या.
बस आता पूजा त्या टपमध्ये खेळ मार उड्या.
एकशे
उचलू लागा की त्यांना.
सत्तर पजे पर घुम घेतो मामा.
या दोघीला पण मराठी येत नाही हो ताई, त्या दोघींना पण, त्यामुळं तुम्हाला वाटतंय त्या तुमच्या मस्करीच करायला त्या काही की.
चल रे.
बिगर मराठीची कोण आहे का बाई?
काय येर
दवाखान्यात जाता, बाजारला जाता, कशी येत नाही मराठी.
येर सगळ्या किती पूजा देव रे.
सकाळ सकाळी आज केला मस्तच कांड्यानं.
पिल्ल उडचं आपण दोन आता एवढं
<laughs> आज आता मधलं एक पोतच उचलून आण तू, आणि काय कर, मधलं एक ज्वारी चाकर गव्हाचा पोतच आण आणि देऊन टाक त्या ताईला, आणि ते ते सगळंच घेऊन टाक. कवापासनं ती ताई म्हणती मी पैशावर हे देत नाही, ही म्हणती पैशावर द्या. आणि त्यांचं माप बघितलंय का गव्हाचं, ते द्यायचं धा-, धान्य द्यायचं माप कुठं गेलं ग ते माप दाखव. ही असली पाटी मोठी लट, असली पाटी भरून द्यायची, दोन पाट्या द्यायच्या तेव्हा एक वस्तू देते ती मावशी. कुठं गेली हा, ती गेली तवर उचलून पळा दोघी जणींना <coughs> घेऊन पळा.
पटकन बारे
<laughs> बघा ही घेतली या पूजाना, कशासाठी घेतली काय माहित. मी घेतलंय त्रिशाचे कपडे भरण्यासाठी.
तिसरासाठी.
सकाळ सकाळी आणली कुठनं की. गहू कसला होता पिवळा जरत,
बेजा स्वतः then लगा then दुसरे पर लान
बघितलं का? सकाळ सकाळी पकडून तर आणली तिला. काहींच्या काही ता ताईंच्या कमेंट येत होत्या, तुम्ही घर चेंज केलंय काय, तुमचं पहिलं घर वेगळं होतं. घर चेंज नाही, आपण घरात बदल केलाय. हा हे असं टाईल्स वगैरे लावल्यात ना अशा, त्यामुळे तुम्हाला तसं वाटतंय. घर आपलं तेच आहे की. ह्यो बास्केट काय आवडला मला मला अं, त्रिशाचे कपडे वगैरे ठेवण्यासाठी. पण तिनं का नाही तुझ्याकडे ते टोपलं नव्हतं का म्हणून घेतलं आणखीन. इकडे अशी अशी उभा राग. हा हा सांग की टप नव्हता तुझ्याकडं? ते दोन टप आहेत की तिथले.
लागत नाही का घरात?
मग तेवढा मोठा गहू देतात काय?
कुणी गो गोवर घेतली का ती टप?
हं, त्या पुड्यावर घेतले. मग ही ह्याच्यासाठी दिलं नाही का पिवळं जरद गहू?
हा
हे तर घ्यायचं नाही.
कोण मी दिली ती गो?
<laughs> कोण दिलंय हे?
हा सगळं माझ्या आणून सोडता.
कोणी घेतलंय? पण ते आता त्या बाईला तू इकडं आणली नसती तर मी कशाला बोललो असतो की हे घेऊ म्हणून.
हा बोलला पंधरा किलो गहू दिला त्याला आणि मला म्हणता तू दिलीस म्हणून. मी दिली का त्याला पंधरा किलो?
किती किलो होतं? नाही, तेवढं नव्हतं.
हा
आठ किलो दिलेला होता या बारीला. अगं आठ किलो गहू दिलता आणि बारा किलो तांदूळ दिलता.
देऊ मग द्या ते अजून असेल तांदूळ आहे
मग आठ किलो म्हटलं तरी किती रुपयानं समज बारा रुपये किलो पकड. इथं बारानं जात असतोय ना तो.
का?
बारा बारा एक बारा, बारा दोन चोवीस, बारा त्रिक छत्तीस, बारा चौक आठ चार, बारा पंचे साठ, बारा संग बहात्तर, बारा सात चौऱ्याऐंशी, बारा आठ शहाण्णव, म्हणजे शहाण्णव रुपयाचं.
गणित मध्ये हा
हम्म. नऊ किलो जरी बरं दहा किलो जरी म्हणला तरी एकशे वीस रुपये. एकशे वीस रुपयात हे मिळालं म्हणजे चांगलंच आहे की. जाऊ दे.
कुटीत आहे ती ज्वारी नेऊन द्या.
तू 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 ना तू दे, मी नाही.
बापा
हे आपलं त्यांना काल ताईंना हे जरा वेगळं दिसत होतं ना माग लोकेशन. ताई म्हणे की घर चेंज केलंय की काय. घर कशाला चेंज करावं बाबा. आता ही काय येडी म्हणू काय ह्या बाईला म्हणती ज्वारी काढून देते आणखीन आणि गहू देते आणि अजून सामान घेते.
स्वामी
सगळं देऊन टाक आणि पुन्हा गावात फिर, द्यावं माय माडावं माय म्हणायचं पुन्हा.
पण तुम्ही तुम्ही मागत फिरा,
तू जाती त्या बाई बरोबर विकते का भांडे बसून?
तुम्ही का त्यांच्या संग भंगार विकत फिरा, मी नाही जाणार.
मग भंगार वेचणं पण हा पण एक मोठा उद्योग आहे माहिती आहे का? भंगारवरच किती लोक श्रीमंत होत्यात. वाचन करते का काय? अभ्यास करत जा इंग्लिशचा, इंग्लिश शिकशील लवकरच.
गणित येत आहे का तुम्हाला? मला म्हणता इंग्लिश येत.
येते की. तू म्हण बरं बाराचा पाडा, मी आता म्हणला तो. बरं जाऊ दे, नऊचा म्हण, पाचचा म्हण बरं,
मी दुसरीत होती तेव्हा मला येत नाही.
पाच म पाचचा म्हण बरं.
उगाच माझा का सारखं माझ्या मागं लागतं पाच म्हण दोनच म्हण.
तुझ्या मागं नाही सगळा गहू विकून टाकला तू. पांढरा शुभ्र गहू होता, तांदूळ तर नुसता बासमती तांदळासारखा होता, देऊन टाकलं. तो माणसाला उचलून उचलायला आणलं त्या बाईनं.
हा भया.
ते छेटे राहू दे.
माप लईच मोठा असतंय पण राव तुमचा. त्या दहा बारा किलो बसतंय काय? किती किलो बसतंय? पंधरा हे गहू आता दिलेला सात किलो होता का?
हा
मी आणलेला आहे स्वतः राशनवरनं. ते कतरा आठ किलो क
बारा किलो
हा या चावळ जा भात जास्त आहे तो.
ले खाल
मग आता तुला घेऊन जाणार नाही का? इथं ठेवून जाणार आहे काय? तू वस्तू घेतली ना त्यांच्याकडून, मग घेऊनच जाणार ना. अजून म्हणायला लागले घेऊन गेले. बधीर.
तारपग्या तर घेऊ कोण
मराठीत मराठीत काय म्हणली? काय म्हणली?
तुला काही पदा मत बोलतो.
तिकडंच बघायली जाते काय माग माग. द्यावं आमचं परत द्या म्हणा.
हा ये क्या ओल्डी पर ले जो
अरे गहू छे रा उ काय गहूच काय सुगडीच.
तू आला आज कोण थिटी आम्हाला सुविधा
आता बसली बोल जा त्यांच्या माग माग, द्यावं माझं परत द्या म्हणायचं. तुला वस्तू पण पाहिजे.
मग आबा तुझा ले आबा ले जाणू होटो then घेऊन ला मग येत नाही मला मजा.
हा हा मराठीत मराठीत. आता जाऊन मी परत देऊन येईल म्हणतात. बाबा आमचे म्हणायला लागले तुम्ही तेवढा सामान दिला, पण त्यांनी पण देऊन गेलेत की. हा टब एक दिलाय आणि ती काय बास्केट. ती बास्केट कशासाठी घेतलंय माहितीये तुला? माहेरला चालली ना तर त्यात तुझे कपडे टाकून न्यायचं. पहिला तसंच असायचे ते सुटकेस वगैरे नव्हते पहिले लग्नात तसे घे असायचे.
यो चुळ्या ये
आली त्रिशा आली. कुठं गेली ती? शाळेचा यांचा लास्ट दिवस होता ना, मग यांच्यासोबत काय खाल्लं तिथं?
हं?
काय दिलं शाळेत तुला खायला? हा
काही बी नाही.
पुरी खाय खाय बे खायच ते तो भुई आपच देवा या बी ते दिगला हिच.
काय दिलं होतं खायला? दिलं नाही आज? जा. चप्पल
वताच चप्पल
शाळेत सोडून आला चप्पल.
वाजली काय मम्मी?
नऊ वाजले.
शाळेतनं का आली त्रिशा तू?
जमून
त्रिशा बघ आम्ही काय घेतलं. इकडं बघ, इकडं बघ. एक आहे पोरे, हे काय घेतलं? ए पडले बसवत्यात. त्रिशा त्रिशाला बास्केट मध्ये
आई बास किती बेस माई
बास्केट मध्ये बसून घेऊन जायचं तिला.
कपडा घालाव ये माई, ये माई कपडा घाले रो. अच्छा.
काय तुला अक्कल आहे का? सगळं गहू विकून पूर्ण असली बसली तसला सामान घेऊन. हा इकडं बघ तू.